नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 10 डिसेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? आशियाई विकास बँकेच्या 11व्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, मसातो कांडा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मसातो कांडा असं त्यांचं नाव आहे. ADB म्हणजेच एशियन डेव्हलपमेंट बँक, मराठीमध्ये म्हणता येईल आशियाई विकास बँक, या बँकेचे 11व्या क्रमांकाचे प्रेसिडेंट अध्यक्ष म्हणून त्यांची निवड या ठिकाणी झालेली आहे. मसातो कांडा, पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? आशिया पॅसिफिक फोरममध्ये सामाजिक सुरक्षा चांगल्या पद्धतींसाठी कोणत्या देशाला पुरस्कार मिळालेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी, आपला प्यारा भारत देश. ठीक आहे, 2 पॉईंट लिहून घ्या. सौदी अरेबियातील रियाद या ठिकाणी भारताला आशिया आणि पॅसिफिक 2024 साठी चांगला सराव पुरस्कार प्रदान करण्यात आला. भारताला आपल्या कर्मचाऱ्यांना सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी चांगल्या पद्धती अवलंबल्याबद्दल या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक डी भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढे जाण्याच्या अगोदर एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपली 2024ची जी काही YEARBOOK आहे वर्षभराची, जानेवारी 2024 पासून डिसेंबर 2024 पर्यंत ही YEARBOOK लवकरच या ठिकाणी आपण लॉन्च करणार आहोत. या YEARBOOKमध्ये काय भेटणार आहे, कंटेंट काय आहे, त्याचा इंडेक्स काय आहे, येणाऱ्या 2-3 दिवसांमध्ये मी तुम्हाला दाखवतो. तत्पूर्वी तुम्हाला जर ही YEARBOOK पाहिजे असेल तर सिंपल तुम्हाला 2 स्टेप करायचे आहेत. पहिली स्टेप काय आहे, हा जो काही या ठिकाणी स्कॅनर दिलेला आहे याला स्कॅन करायचा आहे. या YEARBOOKची किंमत दरवर्षीप्रमाणे फक्त 99 रुपये या ठिकाणी असणार आहे. या स्कॅनरला स्कॅन करून 99 रुपये तुम्हाला पेमेंट करायचं आहे. आणि हा जो काही खालील दिलेला मोबाईल नंबर आहे 96 730 58 600, suhas bhise नाव येईल. हा नंबर जवळपास सगळ्या जणांकडे आहे, हा माझाच नंबर आहे. या नंबरला व्हॉट्सअपला या पेमेंटचा मला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्ही स्क्रीनशॉट पाठवला की तुम्हाला या ठिकाणी ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि येणाऱ्या 20 डिसेंबर 2024ला संध्याकाळी 7 वाजता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या तुमच्या पर्टिक्युलर ग्रुपमध्ये या ठिकाणी PDF provide केली जाईल, YEARBOOK दिली जाईल, PDF फॉर्मॅटमध्ये असणार आहे, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
हॉर्नबिल फेस्टिवल 2024 या प्रसिद्ध उत्सवामध्ये 25वे वर्ष या ठिकाणी सध्या साजरं केलं जात आहे. परंतु प्रश्न काय विचारण्यात येत आहे, हा जो काही हॉर्नबिल नावाचा महोत्सव आहे, फेस्टिवल आहे, तो कोणत्या राज्यातील प्रमुख सण आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नागालँड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर नागालँड या राज्यामध्ये हा प्रमुख सण आहे हॉर्नबिल फेस्टिवल 2024, याचं 25वं वर्ष यावर्षी साजरं करण्यात येत आहे. पुढचा प्रश्न, केंद्राच्या पंचायती राज मंत्रालयाने जाहीर केलेल्या विविध श्रेणींमधील 45 पुरस्कारांपैकी सर्वाधिक पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? पर्याय क्रमांक ए ओडिसा आणि पर्याय क्रमांक बी त्रिपुरा. लक्षात घ्या, ओडिसा आणि त्रिपुरा या दोन राज्यांनी या ठिकाणी 45 पुरस्कारांपैकी सर्वाधिक पुरस्कार जिंकलेत. नेमके किती जिंकलेत? तर प्रत्येकी 7-7 पुरस्कार या ठिकाणी संयुक्तपणे ओडिसा आणि त्रिपुरा राज्याने या ठिकाणी जिंकलेले आहेत. 2 नंबरला कोणतं राज्य आहे? तर 2 नंबरला आपलं राज्य महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र राज्याने तब्बल 6 पुरस्कार या ठिकाणी जिंकलेले आहेत 45 पुरस्कारांपैकी. कोण जाहीर केलं? केंद्राच्या पंचायती राज मंत्रालयाने. ठीक आहे, या ठिकाणी पाहूया वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये बाकीच्या वेगवेगळ्या व्यक्तींना देण्यात आलेले जे काही पुरस्कार आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. दिवंगत वासुदेव गायतोंडे जीवनगौरव पुरस्कार लक्ष्मण श्रेष्ठ यांना, विष्णुदास भावे गौरव पदक 2024 सुहासिनी जोशी यांना, मध्य प्रदेश सरकारचा किशोर कुमार सन्मान 2023 राजकुमार हिरानी यांना, IAFचा जागतिक अंतराळ पुरस्कार एस सोमनाथ यांना, फिजी देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार श्री श्री रविशंकर यांना, 2024चा बुकर पुरस्कार सामंता हार्वे यांना, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2023 डॅनियल बरेनबोईन व अली अबू अवाद यांना, JCB पुरस्कार साहित्य 2024 साठी उपमन्यू चॅटर्जी यांना, 2024 साठीचा फाबा जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांना आणि इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 मिशेल बॅचेलेट यांना. पाहूया पुढचा प्रश्न. प्रथमच फॉर the first time टिंबटिंबला किंवा टिंबटिंब नार्कोटिक ड्रग्ज वरील UN आयोगाचे अध्यक्ष असणार आहेत. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आपला देश भारत देश. लक्षात घ्या, या ठिकाणी भारत प्रथमच नार्कोटिक ड्रग्ज वरील UN आयोगाचे अध्यक्षपद भूषवणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. नार्कोटिक ड्रग म्हणजेच CND आयोगाच्या 68व्या सत्राच्या अध्यक्षपदासाठी भारताची निवड करण्यात आलेली आहे. व्हिएन्ना येथील UN मध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी ज्यांचं नाव आहे शंभू कुमारन यांनी अधिकृतपणे नार्कोटिक्स ड्रग्ज आयोगाचे अध्यक्षपद स्वीकारलेले आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, संयुक्त राष्ट्रसंघाच्या या महत्त्वाच्या संस्थेच्या अध्यक्षपदी भारताची निवड होण्याची ही पहिलीच वेळ आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. क्लिअर? तर फॉर the first time प्रथमच भारत नार्कोटिक ड्रग्जवरील UN आयोगाचे अध्यक्षपद या ठिकाणी भूषवणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, 100% हा प्रश्न विचारला जाणार.
विधानसभेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, राहुल नार्वेकर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सलग दुसरी वेळ आहे या ठिकाणी विधानसभेचे अध्यक्षपद भूषवण्याची. राहुल नार्वेकर असं त्यांचं नाव आहे. विधानसभेचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच बाकीच्या नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. इंडियन काउन्सिल ऑफ हिस्टॉरिकल रिसर्चचे नवीन अध्यक्ष बनलेत रघुवेंद्र तंवर. विधानसभेचे अध्यक्ष बनलेत राहुल नार्वेकर. नेपाळचे सरन्यायाधीश बनलेत प्रकाश मानसिंग राऊत. इंटरपोलचे नवीन महासचिव बनलेत वालदेसी उकिरजा. भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक बनलेत संजय मूर्ती. नाटोचे US मधील राजदूत बनलेत Matthew Whitaker. Indian chamber of कॉमर्सचे अध्यक्ष बनलेत अभ्युदय जिंदाल. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले जय शहा. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष बनलेत कालिदास कोळंबकर. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न महत्वाचा आहे. दरवर्षी मानवी हक्क दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आजच्याच दिवशी दरवर्षी 10 डिसेंबरला या ठिकाणी आपण मानवी हक्क दिवस म्हणून साजरा करतो. 2-3 पॉईंट लिहून घ्या. 10 डिसेंबर 1948 रोजी युनायटेड नेशन्स जनरल असेंब्लीच्या दत्तक आणि घोषणेचा सन्मान करण्यासाठी ही तारीख या ठिकाणी निवडण्यात आलेली होती आणि तेव्हापासून 1948 पासून 10 डिसेंबरला दरवर्षी आपण मानवी हक्क दिवस म्हणून साजरा करतो. याच दिवशी अजून एक या ठिकाणी महत्त्वाचा दिवस आहे, अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी देखील 10 डिसेंबरला आहे. दोन्ही तिन्ही गोष्टी कशा संदर्भात आहेत? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 डिसेंबर जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबर विजय दिवस. 18 डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबर किसान दिवस.
24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, महत्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. 2024 मधील ACC under 19 Asia cup कोणत्या देशाने जिंकलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बांगलादेशने आपल्या भारताचा या ठिकाणी पराभव करत ACC under 19 Asia cup 2024चं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. हे जे काही ACC under 19 Asia cup आहे याला सुरुवात कधी झाली? तर याची पहिली आवृत्ती झाली 1989 मध्ये, लेटेस्ट आवृत्ती झाली 2024 मध्ये, पुढची आवृत्ती 2025 मध्ये होणार आहे. टोटल याच्यामध्ये 8 संघ असतात. आतापर्यंत सगळ्यात यशस्वी संघ कोणता आहे असं विचारलं तर भारत आहे. 8 वेळेस या ठिकाणी आशिया कप जिंकला आहे अंडर 19चा भारताने. आणि करंट चॅम्पियन कोण आहे तर बांगलादेश आहे आणि बांगलादेशचं हे दुसरं टायटल असणार आहे. या गोष्टी बिलकुल विसरायच्या नाहीयेत. ठीक आहे. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर बाकीच्या वेगवेगळ्या क्रीडा प्रकारामध्ये विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. दुलीप ट्रॉफी 2024 भारत ए या संघाने जिंकलं. आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिप भारताने त्याच्यामध्ये कांस्य पदक जिंकलं. इमर्जिंग आशिया कप 2024 अफगाणिस्तान. चौथ्या आणि अंतिम T20 इंटरनॅशनलचं विजेतेपद भारताने जिंकलं. 14व्या hockey India senior national championship 2024चं विजेतेपद ओडिसाने पटकावलं. हॉकीमधील महिला आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी भारताने जिंकली. बिली जीन किंग कप 2024 इटलीने जिंकलं. F1 world championship 2024 max वर्स्टापेनने जिंकलं आणि 2024 ACC under 19 Asia cup बांगलादेशने या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय आरोग्य मंत्री JP Nadda यांनी 7 डिसेंबर 2024 रोजी कोणत्या राज्यामध्ये 100 दिवसांची TB निर्मूलन मोहीम सुरू केलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हरियाणा या राज्यामध्ये या ठिकाणी केंद्रीय आरोग्य मंत्री JP Nadda यांनी या ठिकाणी 100 दिवसांची TB निर्मूलन मोहीम सुरू केली आहे. लक्ष द्या, TB ज्याचा फुल फॉर्म आहे ट्युबरकुलोसिस, बरोबर. तर याच्याबद्दल 3 पॉईंट लिहून घ्या, अत्यंत महत्त्वाचे आहेत. हे 3 पॉईंट परीक्षेला ऑलरेडी विचारलेले आहेत. जसं की पहिला पॉईंट, TB म्हणजे काय? ट्युबरकुलोसिस. मराठीमध्ये काय म्हणता येईल? क्षयरोग. दिवस कोणता आहे मग महत्वाचा? जागतिक क्षयरोग दिवस. कधी असतो? 24 मार्चला. 2024ची थीम काय आहे? Yes we can end TB अशा प्रकारची थीम आहे. आणि भारताचं उद्दिष्ट काय आहे TB नष्ट करण्याचं? तर 2025 पर्यंत TB नष्ट करण्याचे भारताचे उद्दिष्ट आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत TB निर्मूलन मोहिमेच्या अंतर्गत. ठीक आहे. हरियाणा या राज्यामध्ये 100 दिवसाची ही मोहीम सुरू केली आहे. तर हरियाणाबद्दल एकदा रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली या राज्याची 1 नोव्हेंबर 1966ला. मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी, राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय आणि राजधानी आहे चंदीगड. 2 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, काळेसर आणि सुलानपूर, आणि 3 महत्वाचे धरण आहेत, कौशल्या, अनागपूर आणि ओट्टू बॅरेज. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील पहिली AI Mom influencer कोण बनलेली आहे? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, काव्या मेहरा असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी भारतातील पहिली India's first AI mom influencer या ठिकाणी बनलेली आहे. प्रश्न आहे AI संदर्भात. AI म्हणजे काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता. तर याच्या रिलेटेड असलेले जे काही लेटेस्ट करंट अफेअर्स आहेत त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. भावनिक बुद्धिमत्ता असलेले जगातील पहिले संभाषणात्मक AIचं नाव आहे EVI. WHOच्या AI digital health प्रमोटरचे नाव आहे सराह. AI सौंदर्य स्पर्धेचं नाव आहे मिस AI. Open AIद्वारे भारतातील पहिला कर्मचारी नियुक्त झाला प्रज्ञा मिश्रा. जगातील पहिला AI सरकारी प्रतिनिधी युक्रेनने या ठिकाणी व्हिक्टोरिया शीला केलं. AI साठी ISO 42001:2023 certification प्राप्त केलं इन्फोसिस कंपनीने. नासाने प्रथम मुख्य AI अधिकारी नियुक्त केलं डेव्हिड साल्वाझिनी. TCSने ग्लोबल AI centre of एक्सलन्सचे अनावरण केले फ्रान्समध्ये. आणि भारतातील पहिली AI Mom influencer या ठिकाणी बनलेली आहे काव्या मेहरा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारताने पहिले स्वदेशी प्रतिजैविक विकसित केलेलं आहे, तर या स्वदेशी प्रतिजैविक विकसित केलेल्या अँटीबायोटिकचे नाव काय आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रोनाऊन्सिएशन थोडंसं टफ आहे, लिहून घ्या. नाफिथ्रोमायसिन. काय आहे? नाफिथ्रोमायसिन हे काय आहे? इंडियाज फर्स्ट इंडिजिनियस अँटीबायोटिक आहे. स्वदेशी प्रतिजैविक विकसित केलं आहे, त्या अँटीबायोटिकचं हे नाव आहे नाफिथ्रोमायसिन असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. केंद्रीय शिक्षण मंत्री कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे धर्मेंद्र प्रधान. त्यांनी PM e Vidya DTH 24/7 channel 31 launch या ठिकाणी केलेले आहे. तर या चॅनलचा लॉन्च करण्याचा मागचा प्राथमिक उद्देश काय आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, भारतीय सांकेतिक भाषेचा प्रचार करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. एक पॉईंट लिहून घ्या एक्स्ट्रा. हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020च्या उद्दिष्टांच्या अनुषंगाने एक पाऊल आहे आणि देशभरातील श्रवण अशक्त विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक अनुभव देखील या ठिकाणी बदलण्यास मदत होणार आहे. शेवटचा प्रश्न, डिसेंबर 2024 मध्ये कोणत्या राज्य सरकारने सार्वजनिक गोमांस खाण्यावरती बंदी घातलेली आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम राज्य सरकारने पब्लिकली जे काही गोमांस खाणं आहे त्याच्यावरती या ठिकाणी बॅन केलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, संयुक्त राष्ट्र महासभेने एकमताने कोणती तारीख जागतिक ध्यान दिवस म्हणजेच वर्ल्ड मेडिटेशन डे म्हणून स्वीकारलेली आहे? 15 नोव्हेंबर, 21 डिसेंबर, 19 डिसेंबर की 28 जानेवारी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन पाहणे हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं ठरणार आहे.